श्री स्वामी समर्थ सर्वांना. मंडळी, येणाऱ्या 21 तारखेला गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने बऱ्याच लोकांना दत्तसेवा करायची आणि गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा असते. पण ज्यांना गुरुचरित्र वाचणे शक्य नाही त्यांनी हा ग्रंथ नक्कीच वाचावा. त्यांनी वाचा गुरुचरित्र सारामृत. ही पोथी खूप सविस्तर आणि सोपी आहे. मी या लेखामध्ये सांगणार आहे. गुरुचरित्राचे वाचन हा दत्त उपासनेचा एक भाग आहे, पण त्याचे कडक नियम पाळून ज्यांना वाचन करणे शक्यच नाही त्यांच्यासाठी हा एक योग्य पर्यायसुद्धा आहे. या व्हिडिओमध्ये ही सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. नक्की ही वाचा किंवा ऐका. संत कवी श्री दासगणू महाराज आणि श्री टेंबेस्वामी परमपूज्य दासगणू महाराज यांनी गुरुचरित्र सारामृत नावाची 16 अध्यायी पोथी लिहिली आहे. या पोथीत मोठ्या गुरुचरित्रातील सर्व घटनांचा उल्लेख विस्ताराने केलेला सुद्धा आहे. म्हणून व विशेष म्हणजे हा ग्रंथ जे भक्त सोवळे कर्मठपणाने इच्छा असून आचरणात आणण्यास असमर्थ आहेत अशांसाठी व स्त्रियांसाठी सुद्धा हे गुरुचरित्र सारामृताचे लिखाण परमपूज्य दासगणू महाराज यांनी केले आहे. याला परवानगी परमपूज्य स्वामींनीच दिली आहे असे कुठेतरी आपण वाचले आहे. पण या ग्रंथाचे ज्या भाविकास पारायण करायचे त्याला साधे नियम तर पाळावेच लागतील. बिना नियमाचं आपल्याला कुठलंही पारायण केलेलं त्याचं आपल्याला फळ मिळत नाही. तर साधे नियम पाळावेच लागतील. ते नियम काय आहेत व कोणते आहेत त्याचे विवरण परमपूज्य आप्पांनी ग्रंथाच्या पहिल्या सुरुवातीतच सांगितले आहे. जी पोथी वाचणार आहेत त्या पोथीच्या पहिल्या सुरुवातीच्या पहिल्या पानावर सविस्तर माहिती लिहून दिलेली आहे. तर जेव्हा तुमच्याकडं नसेल तेव्हा या 1-2 दिवसामध्ये तुम्ही नक्की आणून माहिती घेऊ शकता. अवश्य घेऊन पारायण तुम्ही करावे. भाविकांनी तो ग्रंथ अवश्य घेऊन यावा आणि पारायण नक्कीच करावे. आता परमपूज्य स्वामी व पप्पू परमपूज्य दादाची भेट दोनदा झाली आहे. पहिली भेट म्हणजे दादा जगन्नाथाचे दर्शन घेऊन वापस येत असताना राजमहेंद्रीस उभयतांची भेट झाली आणि या भेटीत परमपूज्य स्वामीजींनी परमपूज्य दादांना एक श्रीफळ दिले व ते शिर्डी निवासी व दासगणू महाराज यांचे सद्गुरू श्री साईबाबा यांना देण्यास सांगितले. आता साईबाबा श्री टेंबे स्वामींना त्यांचे वडील बंधू मानित असत. परमपूज्य स्वामींजी विषय अत्यंत आदरभावा दादांना होता. स्वामीजीचेही दासगणू महाराजांवर तेवढेच प्रेमसुद्धा होते. स्वामीजीचे कर्मठ आचरण व सोवळे फार कडक होते. कोणीही त्यांच्याजवळ जाण्यास धजतच नसत. मात्र दासगणू महाराजांना त्यांनी कधीच अडवले नाही.
पण हे काही त्यांच्या शिष्यांना पटले नव्हते व त्यांनी दादासमोरच त्यांची शंका स्वामीजींना विचारली. त्यावर स्वामीजी गमतीने व आराध्याबाबत निष्ठेची परीक्षा पाहावी म्हणून स्वामीजी म्हणाले, अरे हा पंढरपूरच्या भ्रष्ट देवाचा भक्त कोणीही शिवले तर त्या देवाला चालते. महाराज काय बोलले, अरे हा पंढरपूरच्या भ्रष्ट देवाचा भक्त कोणीही शिवले तर त्या देवाला चालते, मग हा कशाला फारसे सोवळे सोवळे ओवळे पाळतो. त्यावर दादा हसले व नम्रपणाने उत्तर दिले व म्हणाले, महाराज, आपल्या दत्तापेक्षा माझा देव पुष्कळ बरा हा. सोवळे कमी आहे, पण त्याने धर्म कधीही सोडला नाही. दत्तप्रभूंनी मुसलमानाचे रूप कितीदा तरी घेतले. दत्तप्रभूंनी मुसलमानाचे रूप कितीदा तरी घेतले. हे ऐकताच स्वामीजी खूप मनापासून हसले. समोर बसलेल्या आपल्या शिष्यांना उद्देशून म्हणाले, आपापल्या आराध्य देवतेवर अशी निष्ठा असावी. आपापल्या आराध्य देवतेबद्दल बोलताना दोघांनाही ही या एका वैदिक सूत्राचे महत्त्व जाणले होते. ते म्हणजे एक सत्य विप्राः बहुधा वदंती. परमपूज्य दादा व स्वामीजींची नांदेड येथील भेट. एकदा योगीराज टेंबे स्वामींची स्वारी दासगणूच्या कीर्तनासाठी नांदेड येथे पुंडलिकवाडी येथे आली. टेंबे स्वामी हे एकनिष्ठ दत्त भक्त होते, म्हणून दासगणू महाराजांनी त्यांनी म्हणजे दासगणू महाराज यांनी रचलेले श्री एकनाथ चरित्र आख्यान लावले होते. टेंबे स्वामींनी पूर्ण कीर्तन ऐकले आणि कीर्तन झाल्यानंतर दासगणू महाराज यांनी टेंबे स्वामींचे पाद्यपूजन केले. यानंतर दोघात हितगुजाच्या गोष्टीसुद्धा झाल्या व दासगणू महाराज यांनी स्वामी महाराजांना विनंती केली, शांत हो श्री गुरुदत्ता, शांत हो श्री गुरुदत्ता, मम चित्त शमवी आता. हे पद ऐकविण्याची विनंतीपूर्वक इच्छा प्रदर्शित केली. तेव्हा स्वामींनी ते पद म्हटले. दासगणू महाराज यांनी सुद्धा स्वामींजीच्या इच्छेनुसार दत्ता येई हो अवधूता, दत्ता येई हो अवधूता, जगन्नाथाच्या नाथा दत्ता येई हो अवधूता जगन्नाथाच्या नाथा हे प्रसादायिक रसाळ काव्य गायले. नर्मदेकाठी श्री गरुडेश्वर येथे श्री वासुदेवानंद सरस्वती यांच्या समाधीच्या दर्शनासाठी दासगणू महाराज गेले. तेव्हा त्यांनी स्वामीवर एक पद रचलेले आहे. असं म्हणतात की संतांचे स्वरूप वेगवेगळे वेगळे व कार्यभाग वेगळा असला तरी त्यांच्यात किती एकरूपता असते. या दोन प्रसंगावरून माझ्या लक्षात आले व वाचकांच्याही लक्षात आले आणि येईलसुद्धा. श्रीकृष्ण नमस्तो, श्रीकृष्ण अर्पण, श्रीकृष्ण अर्पण. तर मंडळी, तुम्हाला 21 तारखेला गुरुपौर्णिमा आहे, त्या निमित्ताने गुरुचरित्र पारायण नाही जमले तर ही पोथी नक्कीच तुम्ही.